नमस्कार मित्रांनो, बिहारमधून राजकीय गॉसिपला काही कमतरता नाहीये. बिहारमधनंच येणारे शत्रुघ्न सिन्हा यांनी आपल्या मुलांची नावं लव आणि कुश ठेवलं होतं आणि घरालाही रामायण असं नाव दिलं, पण त्यांच्या घरच्या सोनाक्षीनी मुस्लिम बॉयफ्रेंडशी लग्न केलं होतं आणि त्यामुळे रामायणात एक वेगळाच ट्विस्ट त्या निमित्ताने आला. अर्थात तोपर्यंत शत्रुघ्न सिन्हाही सेक्युलर झाले होते. बिहारमधल्या निवडणुकांनंतर लालू प्रसाद यादव यांचंही घर आता फुटण्याच्या मार्गावर आहे. त्याला तडे आधीच जाऊ लागले होते, पण आता लालू प्रसाद यांची दुसरी मुलगी रोहिणी आचार्य हिने बंड पुकारलेलं आहे. तिने एका प्रकारे राजकीय संन्यास घेण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. ती दिल्लीला परतली आहे. लालू प्रसाद यांची इतरही काही मुलं, इतरही काही म्हणजे एकूण 9 आहेत, 7 मुली 2 मुलं. म्हणजे हम दो हमारे दोच्या काळात त्यावेळेला लालू प्रसाद यांनी घरी अख्खी क्रिकेट टीम तयार केली होती, पती पत्नी आणि 9 मुलं अशी. आणि त्यामुळे इतरही काही मुलं, खरं तर मुली दिल्लीला परतलेले आहेत. रोहिणी आचार्य यांनी केलेले आरोप महत्वाचे आहेत. त्यांचा आरोप आहे की इथेही म्हणजे आता दुसरीकडे कुठे हे मला विचारू नका, एका संजयनी घरचा ताबा घेतला होता. इथे संजय यादव आहे आणि संजय यादव तेजस्वी प्रसाद यांचा मित्र आहे. 1984चा जन्म म्हणजे जेमतेम 40 वर्ष वय असेल. पण हा संजय यादव आणि रमीझ खान, रमीझ नेमानी खान या दोघांनी एका प्रकारे पक्षाचा ताबा घेतलेला आहे आणि त्यांच्यामुळे इतर सदस्यांना त्यांचा काही ऐकलं जात नाहीये. रोहिणी आचार्य यांचं योगदान, लालू प्रसाद यादव यांच्या जीवनातील योगदान अतिशय महत्वाचं आहे, कारण लालू प्रसाद यादव यांची किडनी फेल झाली असता रोहिणी आचार्य ज्या स्वतः MBBS doctor आहेत, त्यांनी स्वतःची किडनी आपल्या वडिलांना दिली होती आणि लालू प्रसाद यादव यांचे प्राण वाचवले होते, त्यांना एक नवीन जीवन दिलं होतं. त्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. 2024 सालच्या लोकसभा निवडणुका त्या लढल्या, परंतु त्यात त्यांना 13,500 मतांनी पराभव पत्करावा लागला. असं असलं तरी त्या राजकारणात सक्रिय होत्या.
लालू प्रसाद कितीही पुरोगामी विचारांचे असले तरी देखील राजकारण हे पुरुषांचं काम असं बहुधा त्यांच्या मनात असावं आणि त्यामुळे त्यांनी आपले राजकीय वारसदार म्हणून आपल्या दोन्ही मुलांची, जे खरं क्रमांक 8 आणि 9 होते, किंवा सॉरी बरोबर 8 आणि 9 होते, तेज प्रताप आणि तेजस्वी यांची राजकारणात वर्णी लावली होती. पण तेज प्रतापनी रंग उधळले. अर्थात काही जणांना अचानक तेज प्रतापच्या सनातनाबद्दलच्या विश्वास, त्याचा प्रेम, त्याचा आदर वाटू लागलेला आहे की निधर्मी असणाऱ्या लालू प्रसाद यांच्या घरात तेज प्रताप कसाही वेडावाकडा वागत असला, त्यांच्या आपल्या घटस्फोटापूर्वी पत्नीला मारहाण केल्याचे, नंतर त्यांच्या अंगात येतं आणि काय काय वेगवेगळ्या वेशभूषा ते परिधान करतात, स्वतःला देवाचे अवतार वगैरे असल्याचं समजतात. आणि पण काही लोकांना वाटतं की तेही एक लालूंच्या घरातले एकमेव हिंदू अभिमान असल्याचा ते सदस्य आहेत आणि त्यामुळे त्यांना समर्थन दिलं पाहिजे त्यांचा. माझं काही असं मत नाहीये, परंतु त्या तेज प्रताप यांना कुटुंबातनं हाकलून देण्यात आलं होतं. तेज प्रताप आपल्या पक्षासाठी, आपल्या सत्तेच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा ठरतील म्हणून तेज प्रताप यांच्याशी लालू प्रसाद यांनी अधिकृतरित्या संबंध तोडले होते. ते तेज प्रतापही निवडणुकीला उभा राहिला होता आणि त्याचाही भरघोस मतांनी पराभव झाला, भरघोस पराभव झाला. रोहिणी आचार्य यांनी आरोप केलेले आहेत की एका प्रकारे संजय यादव जे तेजस्वी यादव यांचे सहकारी आहेत, म्हणजे RJD मधले ते प्रशांत किशोर आहेत. पक्षाची रणनीती आणि कोणाला तिकीट द्यायची, काय प्रचार करायचा याबाबतचे अनेक महत्वाचे निर्णय संजय यादव ठरवतात आणि जर त्यांच्यात आणि इतरांच्यात कोणाच्यात मतभेद झाले तर तेजस्वी यादव संजय यादव यांची बाजू घेतात आणि त्यामुळे लालू प्रसाद यांची मोठी मुलगी म्हणजे पहिली मुलगी मिसा भारती, तेव्हा इंदिरा गांधींनी मिसाच्या अंतर्गत, मिसा कायद्याच्या अंतर्गत बऱ्याच जणांना अटक केली होती. लालू प्रसाद यांनाही आणीबाणीच्या विरुद्ध लढताना मिसाच्या अंतर्गत अटक झाली होती आणि त्यामुळे त्यांनी आपल्या पहिल्या मुलीचं नाव मिसा भारती, मिसा असं ठेवलं. या दुसऱ्या मुलीचं नाव रोहिणी. रोहिणीचा आरोप आहे की हे जे सगळे बाहेरनं आलेले लोक आहेत त्यांनी कुटुंबाला विळखा घातलेला आहे. अशाच प्रकारचे आरोप अगदी उघडरित्या नाही झाले, पण लालू प्रसाद यांची सून तेजस्वीची पत्नी रेचल गोडिन्हो हिच्याबद्दलही करण्यात आले. रेचल तेजस्वी यादव यांची बालमैत्रीण, ती धर्माने ख्रिश्चन, पण लालू प्रसाद यांच्या सेक्युलर घरात ख्रिश्चन मुलगी कशी चालेल म्हणून तिचं नाव राजश्री यादव करण्यात आलं. धर्म बदलला की नाही माहिती नाही, कदाचित नसावा, कारण आत्ताही लालू प्रसाद स्वतः ख्रिस्ती सण साजरे करायला लागलेले आहेत.
आणि त्यामुळे बिहारच्या लोकांसाठी मात्र रेचलची राजश्री करण्यात आली, पण तिचंही कुटुंबातलं प्रस्थ वाढत आलेलं, अर्थात अजूनपर्यंत तिच्याबद्दल आरोप करण्यात आलेले नाहीये. आणि त्याच्यामुळे साहजिकच आहे परिवारातल्या इतर सदस्यांचं त्यांची कुचंबणा होणं, त्यांना एका दरकिनार केलं जाणं हे स्वाभाविक ठरायला लागलेलं आहे. आपल्याला तर अगदी जवळचं उदाहरण आहे. आणि अशा प्रकारची उदाहरणं एक शोधायला गेलात तर चार दिसतील. याचं कारण हे जे सगळे पक्ष, प्रादेशिक पक्ष स्थापन करण्यात आले ते एकतर भाषेच्या अस्मितेवर स्थापन करण्यात आले. Maharashtra त शिवसेना असेल किंवा मग आंध्रमध्ये तेलुगू देसम असेल, तिथेही NT Rama Rao यांच्यानंतर अशाच प्रकारे उत्तराधिकाऱ्याचा वाद रंगला. लक्ष्मी पार्वती यांची, म्हणजे NT Rama Rao यांची दुसरी पत्नी आणि चंद्राबाबू नायडू हे त्यांचे जावई यांच्यातला वाद असेल, किंवा मग YSR Congress असेल त्याच्यातही भाव बहिणीतला वाद, तमिळनाडू असेल तिथेही द्रमुक मधला परस्परांमधला वाद, म्हणजे करुणानिधी यांची तीन मुलं, त्यांच्या पत्नीही अनेक होत्या पण तीन मुलं, स्टॅलिन, नंतर कनिमोळी आणि सगळ्यात ज्येष्ठ मुलगा होता त्यांच्यातल्या आणि स्टॅलिन यांच्यामधला वाद हा तेव्हा विकोपाला गेला होता. आणि त्यामुळे सगळीकडे अशीच परिस्थिती दिसते. आणि त्याच्या मागचं कारण जर कुठलं असेल तर हे आहे, कारण वडिलांनी किंवा आजोबांनी जो पक्ष स्थापन केला होता, इथे हे अजूनही आयत्या पीठावर रेघोट्या मारणारे वारसदार, माझ्या वडिलांचा पक्ष, माझ्या आजोबांचा पक्ष, माझं चिन्ह, या सगळ्या गोष्टींचा कितीही माध्यमांसमोर धोशा लावत असले तरी देखील प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी आहे की जेव्हा तीन पिढ्या राज्यात होईना किंवा महापालिकेवर होईना किंवा इतर कुठे असेल, सत्ता गाजवल्यानंतर ती सत्ता आणि त्या सत्तेच्या माध्यमातून जमवलेला पैसा यांची वाटणी, त्याच्यावर कोणाचं नियंत्रण राहणार, याच्यावरनं वादविवाद होणं हे स्वाभाविक आहे. कुठल्याही घरात संयुक्त कुटुंब पद्धतीत काही काळानंतर वादविवाद होतात, भांड्याला भांडं लागतं. पण तिथे पैशाचा विषय एवढा नसतो. राजकीय कुटुंबामध्ये पैशाचा विषय सगळ्यात जास्त असतो. दुसरा विषय सत्तेचा असतो, कारण मग सत्तेवर एकच कोणतरी बसू शकतो. काही घराण्यातले 4-4 जण, 5-5 जण आमदार, खासदार, उमेदवार उभे राहतात, परंतु बऱ्याच ठिकाणी मुख्यमंत्रीपदी एकच माणूस बसू शकतो. आणि त्यामुळे ती सत्तेची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याच्यावरूनही वादविवाद होऊ शकतात. विचारधारा तर केव्हाच संपलेली असते. म्हणजे मराठीसाठी स्थापन झालेल्या पक्षाच्या नेत्यांची मुलं कॉन्व्हेंट शाळेत शिकतात आणि वर सांगितलं जातं की पक्षाचे संस्थापकच इंग्रजी शाळेत शिकले. बघा, म्हणजे यातला फोलपणा हा लोकांच्या लक्षात येतो.
हे लोक जेव्हा इंग्रजी माध्यमात शिकले तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं आणि इंग्रजी बोलणाऱ्यांना प्राधान्य होतं. पण तुमच्या काळात मराठी माणसाचं राज्य, तमिळ माणसांचं राज्य, कन्नड माणसांचं राज्य, तेलुगू माणसांचं राज्य, त्याला अधिकार देण्यासाठी पक्ष स्थापन होतो आणि तरी देखील हे इंग्रजीत शिकले म्हणून त्यांना इंग्रजीत शिकवायचं याचं समर्थन केलं जातं. इथेच कुठेतरी विचारधारेला ओहोटी लागल्याचं हे स्पष्ट होतं. आणि मग तरी देखील लोक याच्याबद्दल बोलत नाहीत, कारण सामान्य लोकांच्या दृष्टीने हे गैरवाजवी विषय असतात. चिकित्सक लोकांना त्याच्यात वाटतं अरे हे काय असं कसं होतं, सामान्य लोकांना फरक पडत नाही. पण सामान्य लोकांची अपेक्षा असते ज्या कारणासाठी पक्ष काढला, ज्या लोकांसाठी पक्ष काढला त्यांच्याशी जर नाळ कायम असेल तर लोकांना या गोष्टींचं फारसं काही देणं घेणं नसतं. पण ती नाळ जेव्हा तुटायला लागते, आणि हीच गोष्ट लालू प्रसाद यादव यांच्या बाबतीत झाली. 15 वर्ष सातत्याने लालू प्रसाद आणि त्यांच्या पत्नी राबडी देवी यांची बिहारमध्ये सत्ता होती. बिहारमध्ये तेव्हा जंगल राज अस्तित्वात होतं, परंतु लालू प्रसाद यांचं सगळं छान झालं. मुलांचं दिल्लीतल्या उच्चभ्रू शाळांमध्ये शिक्षण झालं, मुख्यमंत्रीपद गेल्यावर केंद्रात मंत्रीपद मिळालं, रेल्वे मंत्री म्हणून काय कौतुक झालं की काय रेल्वेचा विकास करून ठेवलाय. अगदी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट वगैरे सारख्या संस्थांनी त्यांचे केस स्टडी केल्या, परदेशी विद्यापीठांनी कशी केस स्टडी केल्या की गाडीच्या बर्थला मिडल बर्थ वगैरे लावून कशा प्रकारे त्यांनी कार्यक्षमता वाढवली. आणि त्यामुळे कुटुंबियांचं सगळं जोरात चालू होतं. दिल्लीला लालू प्रसाद यादव यांची अलिशान कोठी म्हणजे मोठा मोठा कोठी तिथे, आणि त्यामुळे कुठेतरी पक्षाचं ज्या समाजवादी विचारधारेवर त्याची स्थापना करण्यात आली होती, लोहिया, राम मनोहर लोहिया यांच्या विचारांनी प्रेरित होऊन स्थापना करण्यात आली होती. लालू प्रसाद ज्याप्रमाणे अतिशय सामान्य घरातनं येऊन त्यांनी एक एक पायरी राजकीय यशाची चढली, ती गोष्ट कुटुंबियांमध्ये असणं शक्य नाही. आणि आता एवढा मोठा जेव्हा कुटुंब कबिला असेल आणि त्याच्यातही जेव्हा धाकट्या मुलाला राजकीय वारसदार म्हणून पुढे केलं असेल आणि इतर मुलांना दुय्यम वागणूक मिळत असेल, तर तेव्हा त्याच्यामध्ये कुठेतरी मतभेद होणार, हे मतभेद सार्वजनिकरित्या चव्हाट्यावर येणार, ही गोष्ट अतिशय स्पष्ट आहे. मुद्दा असा आहे की खरंच हे मतभेद आहेत का? कारण काही जणांना वाटतं जसं काही राजकीय पक्षांमध्ये जी फूट पडलेली आहे ती फूट वगैरे काही नाही, ते नाटक आहे, एकाने इकडे जा एकाने तिकडे जा, जिथे सत्ता राहील तिथे आम्ही राहू, तशा प्रकारचा काम कदाचित आता आरजेडी मध्ये तर होत नाही ना, असाही शंका लोकांना येते. कारण नितीश कुमार सलग 20 वर्ष मुख्यमंत्री आहेत, एखादा मधला जितनराम मांझींचा अपवाद वगळता आणि मधला अगदी थोडासा तेजस्वी यादव यांच्याबरोबर सत्ता शेअर करण्याचा अपवाद वगळला तर नितीश कुमार हे भाजपासोबत जवळपास 20 वर्ष 18 वर्ष त्यातली सत्तेवर आहेत. आणि तुम्ही 18 वर्ष एवढा प्रचंड कालखंड तुम्ही विरोधात राहू शकत नाही. तरी देखील सुरुवातीला 2004 ते 14 किंवा 2005 साली नितीश पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. 5 ते 14 या 9 वर्षांच्या कार्यकाळात जेव्हा नितीश मुख्यमंत्री होते तेव्हा लालू प्रसाद केंद्रात मंत्री असल्यामुळे सत्तेची ऊब यादव कुटुंबियांना लाभत होती आणि यादव कुटुंबियांच्या माध्यमातून यादव समाजात एक असं चित्र निर्माण केलं जात होतं की चला आपली सत्ता काही जात नाही. पण आता 2014 सालानंतर ना राज्यात सत्ता आहे ना केंद्रात सत्ता आहे आणि जेव्हा आता पुढची 5 वर्ष अशीच काढायची आहेत तेव्हा मग पक्षात मात्र चलबिचल सुरू होते आणि त्यामुळे ही चलबिचल जर सुरू झाली तर मग लोकांना वाटतं की आता हे सगळं काहीतरी नेमकं कशासाठी सुरू आहे, अशी जर सत्ता मिळणार नसेल तर आपण कशाला विरोधात राहायचं, आपणही सत्तेवरच राहूयात. पण मग ही सगळी सेक्युलर विचारधारा आणि ह्या सगळ्याचं काय करायचं? आणि मग कदाचित पक्षातल्या काही सदस्यांचा विचार बदलू शकतो, जसा Maharashtra त बदलला की सत्ता राहणं महत्वाचं आहे, मंत्रिपद मिळणं, मंत्रिपदाच्या माध्यमातून जनतेची सेवा करणं महत्वाचं आहे आणि त्यामुळे ही जनतेची सेवा करायला आपल्या भावाला, आपल्या वडिलांना सोडूनही ते वेगळे होऊ शकतात. अर्थात लालू प्रसाद यादव यांच्या बाबतीत काय घडतंय कल्पना नाही, पण अशा प्रकारे जर या मुख्यमंत्रीपदी आपला माणूस बसू शकलेला नाही, कारण नितीश कुमार यांचं जे वेगवेगळ्या जातींचं आणि खास करून महिला वर्गांचं जे समीकरण नितीश कुमार यांनी बनवलंय, 3% लोकसंख्येचं प्रतिनिधित्व, म्हणजे एका प्रकारे नितीश कुमार हे 3%, त्यांच्या समाजाची संख्या ती कुर्मी लोकांची संख्या जेमतेम 3% आहे. पण नितीशनी ही जी भाजणी जमवलेली आहे त्याच्यामुळे भाजपाला कायम नितीशांना पाठिंबा देऊन सरकार बनवावं लागतं. पण आता जर यादव समाज तुटत असेल तर भाजपासाठी ही मोठी संधी आहे. भाजपा ती साधणार का? आणि साधली तर अर्धे यादव तिथे अर्धे यादव इथे अशी परिस्थिती होणार का, हे आता आपल्याला पाहायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.